नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आहे सोमवार आणि सोमवार निमित्त व्हेज वरण भात भाजी आणि मस्त मी कॉर्न भजी करणार आहे जेवणावर. बघा, कमी करू देत. आणि तुम्ही सर्वांनी दादाच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल का दादा आणि मम्मी आलेले आहेत. सो इथे <laughs> कॉर्न भजीची तयारी चालू आहे.
सोलला
सरला काय
रेडी.
मग
लगेच,
मग
लगेच.
फक्त मी आतमध्ये गेले देऊन ना लगेच.
आता बोलते
चार हात होतं, किती फास्ट होते ते.
वरण आणि भाजी केली तर बोलते तोंडी लावायला काहीतरी पाहिजे.
<laughs> येस,
तर पनीर चिली तर बोलते नको, मग कॉर्न भजी कर.
<laughs> कॉर्न भजी हो पावसाळ्यान.
गेल्या वर्षी रास खाली ना,
पाऊस पडल्यावर संध्याकाळचे भारी.
आता सुरुवात झाली.
हा, आम्ही संध्याकाळीच करायचो पहिला.
आता जेवता जेवता तोंडी लावायला एक नंबर. असे पण बाहेर लागतात.
हम्म. गोड मके ना, कोवले आहेत ते.
कवले कवले कच्चे कवलं कवलं.
कसं कौल कौला कौला. आणि
आपली चिंबोरी कुठे आहे? मेली कालची.
हाय हाय. आणि बाहेरचं वातावरण बघा, क्लायमेट बघा, एवढं भारी वाटतंय ना. दोन दिवस पाणी कमी होतं त्याच्यामुळे नाला पण थोडासा सुकलंय, म्हणजे सुकलंय म्हणजे पाणी आहे त्याच्यात पण थोडा कमी आहे. आणि काल आम्ही तुम्ही दादाच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, हे सर्व साफ केलं, गवतं वगैरे जाम झालेली, ते सगळं क्लीन केला. आणि कुंड्या इथून पाणी वरून पाणी पडते डायरेक्ट कुंड्यांमध्ये आणि त्याच्यातली माती खाली पडते, म्हणून मम्मीनी काल कुंड्या बाजूला लावल्या आणि आपण खाली उतरवून ठेवल्या. काल काल आम्ही पाक टाकलेला, त्याच्यात दोन चिंबोऱ्या भेटल्या होत्या. छो एक छोटी होती पण मोठ्या चिंबोरीने छोट्या चिंबोरीला मारला. हो, ती काढत नाही का?
हो काढते, काढायला लागल ते.
हम्म, तिची नंगी बिंगी तोडली तिने.
थांब, चिमटा आणते का नाही माझा पोट लागला.
सो आणि आज आहे आज आहे डुग्गूचा बड्डे, तर आम्ही संध्याकाळी बड्डेला पण जाणार आहोत. सो बघूयात बड्डेसाठी बड्डे सेलिब्रेशन कसा होतो, कोण कोण येतील तिथे आणि कसा होईल सेलिब्रेशन. आलात का?
चला मॅडमचा काय चाललाय अजून परत भजी झाले का नाही झाले टेस्ट करायला बघू चवीला.
थांबा थांबा जरा.
मग आईला आलणे बिलणे मीठ बीट कमी असला तर मनाच पहिले टेस्ट करायला, नाही तर का आलणी झाला तिखट झाला तर मम्मी काय तुझीच बाजू घेणार आहे.
का
नाही बरोबर झाला, तुमची चव बदलली असेल
म्हणजे पहिल हा म्हणजे पहिला तुम्ही टेस्ट करून घेता का नंतर मग बोलायला?
मग बोलायला.
ये कॉर्न भजी
मस्त कॉर्न भजी गरमागरम. गेल्या वर्षी फुल ना खूप खाल्लेले.
फुल दोघा खावायचं दंभ, मन भरस परत खावायचं काय.
हा हा, त्याच्यानंतर पावसाला संपल्यावर आम्ही केलीच नव्हती.
आणि आता मी एकटा एवढी खाऊ शकते ह, पण आता काय चार माणसं आहेत तर जरा दोन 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 दोन.
हो, तसं करू शकतो. अजून एक मका आहे, तो एकच मका काढला झाडावरून.
हो, झाडावरून. आमच्या इथं बाग बाग आहे, आम्ही त्या मका बिका सगळं लावलं. काय रे? जल्दी निकालो.
थांबा हो, झालं, थांबा. घाई नुसती घाई.
तुला माहिती आहे ना
शिट्ट्या होता आणि त्या भाताला होता ना, वाटत मटण घातले का बाजूला.
भाताला नाही हो काय वरण.
वरण तो खोलताना पहिला असं करायचं बघा.
अरे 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 अच्छा वरण.
वरण
आणि याच्यात काय भाजी
त्याच्यात भाजी आहे बेड्याची, बिड्डा.
बिड्डा.
मम्मी तू पण टेस्ट कर, माझा यांच्यावर भरोसा नाही.
का कसा भरोसा नाही? चांगलाच रिव्ह्यू देतो मी.
देता आपण आता बोलले बोललेत ना आधी.
बघू.
ये अम्मा ये तू पण.
हा असा तेलांचे काढले काढले
तो गॅस कमी करा, गॅस कमी करा, गॅस कमी करा ना. हा कसे मीठ टाकू?
नाही, परफेक्ट परफेक्ट.
ओ या हाताचा कमाल का
चला आता झालं बघ, तू पण टेस्ट कर. आता झाल्यावर डायरेक्ट जेवायला घेऊ.
हो.
एक नंबर,
परफेक्ट आहे ना?
Perfect perfect. चलो सो मस्त झालेले आहे आमची कॉर्न भजी.
ओके.
तुम्ही पण पावसात मस्त करा.
हो खरोखर कॉर्न भजी आणि कांद्याची भजी म्हणजे जाम फरक आहे. आणि खायला ही भजी भारी लागते मक्याची ना.
एक नंबर.
मका कांदा भजीपेक्षा ही भजी खायला मस्त. आम्ही मस्त रेडी झालो आणि आलो ताईंकडे बाबूच्या बर्थडेसाठी. सोबत आहेत मामी. मामी
सावकाश आहे, सावकाश आहे, सावकाश.
हाय करा.
कसं
असा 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 करत आहे.
ओ हाय करा.
चला
येस, आम्ही चाललो आता बर्थडेला. काळोख पडला येता येता, ट्रॅफिक भरपूर होती रोडला.
काय काय तयारी झाली बघूया.
हा कोण कोण आहेत काय काय? हो फुगे फुगवायचेत तुम्हाला.
हा हो ना, बस काय शंभर टक्के.
हाय दीदी. हाय बाबू,
आणि जी संतांची वचनं आहेत
तो रेडी ना
हॅपी
ती आमच्या आमच्या
अजून हात में लाव.
बर्थडे, हॅपी बर्थडे.
हो लास्ट
पेन्सिल सारखी
डुगू.
लास्ट.
म्हणून हा गजर आहे.
बाबा त्या काय होता?
आणि आज खऱ्या अर्थाने मेजवानी, मला वाटतं दादा, महाराष्ट्रात पहिला प्रयोग असेल कीर्तनामध्ये व्हायोलिन वादन.
ए हॅपी बर्थडे. Thank you. बाबा, आमचा बर्थडे बॉय.
आणि खरं सांगू, आपलं सर्वांचं भाग्य,
वा, आर्यांश ठाकूर.
आमचा मित्र केदार गुळवणी, सचिन जगताप ही माणसं आंतरराष्ट्रीय.
इकडे बघ डुगू, इकडे बघ. बर्थडे बॉयची तयारी,
या दुसरा काय आहे बघ.
मम्मीची तयारी चांगली नाही का मम्मी?
ए पण लावले बघ.
तर त्याच्या पावडर कशी लावली? ए डुगू, इकडे बघ. डुगू आता बघणारच नाही. डुगू, इकडे बघ, इकडे बघ ना.
मामी बघ, मामी काय सांगते. मामी
ए मामी बघ काय सांगते.
आगाव.
मगाशी हाक मारत होतास ना मामी, ना आता बघ.
हो ना डुगू.
आई ती बघ काय आहे, पाल आली वाटत वरती बघ.
नाही, आता पुसली ताईने, पुसली.
पुसली का?
आम्ही
ये.
ये.
ताई, बॉक्स उचला.
Happy birthday.
त्या साईडला करतोय नाव ना, असं नाही बरोबर.
नाही नाही, इकडे इकडे
नाही नाही, असंच येईल ना. आर्यांश इकडे.
काप.
इकडे.
हे हे
काप.
थांब, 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 बाजू.
मग
याची टोपी आणत का?
ये.
ए थांब ना, देऊ का? अनुष्का इधर हो.
मग आता कसा शाना वा वा कपस हा त्याचे ऑप्शन करते ना. साखर खाते बघ कसा चावून.
सरळ झाली.
त्याची चावून लावते साखर.
ये इकडे.
बाबू, तू पण टिकली लाव, तू पण टिकली लाव.
लाव रे. बाबू टिकली कर लाव. नको बाप्पा कर आईचे.
पाया पड असा हा, बाप्पा.
ये बाबा गेले.
नाही, पाया पण पडते, जागा नाही म्हणून ना. हा, पडते.
सकाळचे पडत. ते आईला बोल हॅपी बर्थडे टू you बोल डुगू बोल. आणि साखर खाते बाबू.
या मम्मीला एक तुझे कपड्या मामाने दिले कपडे, मामाने कपडे दिले ना या.
ये. दार ए.
मग ते तुझा ना आरती कर.
हो, करते. ताईला करू द्या.
भक्ती, तू आरती कर.
ताईंकडे द्या मोबाईल.
नाही राहू दे देस.
येते, येते बोल.
येते टू टू.
भक्ती तू ही बघ, भक्ती आली.
Bhakti to one, Bhakti to बोल.
शिल्पा ये. सोनेले सात जणी.
डुगू खाऊ घे, खाऊ खाऊ खाऊ.
भक्ती टू बोल.
दे ते काय वरकी देते
काहीतरी आणले तुला.
काय देते वरकी बघत राहिले. तू बघते बघ.
देऊ का?
आत पाव.
देऊ?
बाबा.
ये.
आता माझ्याकडे यायचं का बाबू?
काढले ते त्याचं असं तोडलं त्याने काढलं.
Happy birthday, happy birthday, thank you बोल. हे मला घेऊ का? हे मला घेऊ? मला घेते हा का?
नाही नाही.
घेतलं.
ये शिल्पा.
थांब थांब थांब.
डुगू. जाम बोलते ती, जाम बोलते. आई अगं, मी केलंच नाही तुला.
ये सोनल.
हम्म, आले.
नानू दे ग नानू. थांब थोडा बाबू.
ती पिशवी उचला. पैसे का?
नाही, त्याने का-
घे घे.
अनल.
घे. ए.
ती निकिता ये, निकिता कर आरती. ये. थांब.
काय?
आरती कर.
वाव, नुसते गिफ्ट.
इकडे नाही, ये साईडला.
थांब जरासं, थांब.
किट्टू, ए किट्टू, चला कापायला घेऊया. किट्टू.
आता तर बेस्ट कसं माझ्या हसत होता.
माझ्या कोण आहे?
रागून बसते. Happy birthday. पुढे पुढे पुढे.
हे बोला बार बार.
काय?
मेणबत्ती बिर्याणी, नवीन बिर्याणी.
मेणबत्ती. हा त्यांना हा
हा
साडी जरा सांभाळा, नाही तर साडी बिर्याणी होईल. झाकण कुठं आहे?
तो त्यांनी पण युट्यूबला पाठवला तो.
एकच
त्यांनी मग हे केलाय.
आता दोन मिनिटांना आपण खोलू.
नाही, पण इकडे बघा, झाकण का दिला?
नाही, आता त्यांनी तिने व्हिडिओ घेतली.
झाकणच द्यायचं आहे ना?
नाही,
नाही नाही, घ्या आता वाडाला, गप्पाच झाली हो.
नाही काय? अच्छा, मला वाटलं काय नाही ते
ते शायनिंग होत.
शायनिंग आहे काय?
येस, तो काही स्मोक स्मोक बिक नव्हता द्यायचा.
मला वाटलं धूर बिर्याणी, मला वाटलं स्मोक द्यायचा आहे काय.
काय पाहिजे? काय पाहिजे?
नाही,
ताट पाहिजे तर ते खालची.
फक्त shining.
Shining. Veg biryani, veg biryani.
Veg biryani आज उपवास.
व्हेज बिर्याणी, पनीर बिर्याणी. चला आता जेवायला करा तिची आरती.
आणि मगाशी करून मोकळी झाली.
आरती काय एकमेकींची.
मग अरे लोक जेवायची आली आहेत.
अहो पण ह्यो गाजर, गाजराचा दिवा आहे, गाजर आहे, पीठबीठ नाही,
अच्छा हा
सगळे व्हेजिटेबल आहेत हो.
काय नाही.
ते केलंय ना, तो
समजला,
घ्या ताई, ताई घ्या.
टॅमॅटो आहे बघ. बस झाला, चला माणसं थांबली जेवायची.
दिवाळीन दिवा असं करायचं आयडिया.
शंभर टक्के.
बसा भाऊ, बस.
मिक्स कर, मिक्स कर, मिक्स कर. हम्म?
ये, चालते.
असं
बसा, बाबा, बसा. पाहुणे तुम्ही या.
इकडे आम्ही जेवण काढतच होतो आणि असं कसं मामूस तुम्ही भाच्याच्या बड्डेला आले ना पहिलेच पंक्तीला, नाही म्हणजे एक एक चमचाच घेतलाय.
भूक लागली. एक एक ताट भरून घेतलेला, संपवला संपवला
हो, अजून पाहिजे का मग?
नाही हो मामा का पहिलाच जेवायला बसलाय.
नाही बस
मग तेच सांगते, व्हेज होते त्यांना जेवण पण जात नाही.
हा? बापा.
संपला.
हो.
काय नाही जोय.
आम्ही बड्डेशी घरी आलो आणि घरी हे तिथे जेवलो, तुम्ही बघितलं असालच.
हो
आणि मम्मी आणि दादा जेवायचं बाकी होतं, त्यांना पण जबरदस्ती नाही का, तुम्हीच मागितलं.
जबरदस्ती दिला. हे बघ,
मी जबरदस्ती
मी पण बोललो का जेव्हा सोबत जेव्हा आमच्या सोबत जेवा.
मी भाकर देत होतो त्यांना, तर त्या बिर्याणी घेतली.
जबरदस्ती म्हणजे कसं माहितीये का, मान असतो मान. तुला बोललो ना जेवतोय, तू जेवणार नाही, पोटात जागा नाही तरी जेवलो.
नाही नाही,
हे बघ इथं फुटबॉल काढायची वेळ आली तरी जेवतोय का? मान असतो मान.
तिला पण सांगायला ना जेव म्हणून.
मला भूकच नाही, मी जेवलं.
तुला सांगला पण नाही एका शब्दात.
माणसाने एकदाच जेवायचं.
काय एकदा?
मग
थोडं थोडं जेवायचा दोन दोन तासांनी.
मग
माणसाने तीन वेळा जेवायचंच असते.
किती वाज किती कधी?
कसा पण तीन वेळा
अरे माणसाने तीन वेळेला जेवायचं असते, पण तुझी सकाळ तर दुपारी होते.
सकाळ, दुपार, संध्याकाळ. हा पण कारण मी मी तीन वेळा जेवतो.
होय गुड्डू इकडे बा. नाही आता दाखवीत चाल.
काय काय
दुपारी, रात्री, मध्यरात्री.
त्यांचं ताट मी या खाली ठेवले, त्यांना जेवायलाच आणलं आता.
का ना
हा? पण तुम्ही छोट्या ताट आणून दिला.
बोलले नाही, बोलले एवढू दे.
तिला घसायला मेहनत लागते ना.
मग मी थोडं छोटाच ताट आणला.
घसायला नको ना, घसायला तिला तरी कुठं लागतं.
हम्म बरोबर.
आता तुम्ही गेल्यावर उद्या मी कशी
मग कोण खोटं खोटं नका बोलू हा का हो, किती खोटं बोलता हो.
नाही रे, मस्ती नाही ना,
मग सगळ्यांना वाटते का तुम्ही असं तुम्हीच काम करता, मी काय ना करू.
मस्ती मस्ती.
काय हा, पण ते नंतर मला सगळं करायला लागतं, तुम्ही फक्त ते रील पुरतीच.
आपल्या रील तशाच असतात ना. मग
हो जे मग तुझी काही इच्छा करावा.
तुझी काय इच्छा आहे करा बा.
हो हो.
हा उद्या पाठवून मम्मीशी बरोबर.
नाही चलो.
हा नानाला वेवाजू नाही
कशाला? आम्ही नाही नेऊ बाबा, आम्ही नाही नेऊ.
होय मम्मी नाही चालली उद्या.
नाही चालले. ओके
नाही
चला
काय नाही चालली,
त्याला नाही झालं तुला कसं माहिती?
मी सांगतो का मग कौला मग काय आला
नको कौर दिवस झाले.
अजून दोन दिवस थांबू काय?
यो ब यो ब यो ब यो ब यो.
बाईचा बरं नाही ना, बाईला तिकडं कसा फिरायला नाही भेटत. इथं चार भीती नाही बाई, तो बिचारा चार दिवस घरी पायरी नाही उतारला.
ये ये मला दुपारी ना आम्ही दुप सकाळी गेलतो बघ इथे कोपरोलीला, तेव्हा हे मला तेच सांगत होतं, कंटाळले असतील बोलते त्याच्या, आपण बोलते बाहेर पण नाही काढीत त्यांना. मग ते आरामाला आले.
बरं घरांची उतरत नाही लवकर.
घरान ना म्हणजे आराम.
काय
घरान म्हणजे आराम.
मी गुड्डूला
घरी असं तर गोडाऊनला किती फिरवलं असं आता.
तू शांती शांती.
मग फोन आलता का नाही?
गुड्डूला सकाळीच बोललो मी, जरा घराची हालत पण नाही रे बरा, वैतागले आज.
तुमची काही इच्छा आहे निघू घरांच्या आता.
नाही रे, आला फिरायला
झालं झालं, त्याची बाजू घेताना झालं.
बि- बिर्याणी दे, बिर्याणी दे.
फिरा फिरायला.
हाताळी घे सोनासारखं सांगू का देवाने नक्की काय तू.
तुझ्या बायका मोडल्यात का?
सो चलो, असा होता आमचा आजचा ब्लॉग. आहे बघ टुट्टू शेट, टुट्टू शेट.
सांडवाला बघ.
घरी असलो तरी पण चॅनल लावायचं, ब्लॉग चालू ठेवायचा, म्यूट करून ठेवायचं.
तुझा ब्लॉग चालू म्हणून मी म्यूट केला.
सो चलो आजचा
इकडे तो आणि आणि इकडे कर ना. आणि अशा प्रकारे ब्लॉगचा एंड करतो.
सो चलो आजचा आमचा दिवस असा होता.
कसा?
तर असा जो आज बघला तसा ना.
हा.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.